अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, काल का- अध्यक्ष महोदय, माझा हरकतीचा मुद्दा असा आहे की काल आणि आज दोन दिवस माझ्या नावाचा उल्लेख झालेला आहे, जे मी आयुष्यात कधी बोललो नाही.
हा,
चाळीस वर्ष मी राजकारणामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, सभागृहाला मला माहिती द्यायची आहे.
हे बघा, हे बघा, एखाद्या सांग. हा,
अध्यक्ष महोदय, सभागृहाला माहिती द्यायची आहे. तेरा कोटी जनतेचं हे सभागृह आहे.
थोडक्यात बोला.
या उच्च सभागृहामध्ये मी जे बोललोच नाही, मी शेतकरी विरोधी बोललो अशा प्रकारचं जे वक्तव्य काही सदस्यांनी केलेलं आहे, ह्याच्यामध्ये राजकारण आहे. अध्यक्ष महोदय, मी गेली चाळीस वर्ष राजकारणात आहे आणि शेतकऱ्यांचे पंचवीस पंचवीस हजार लोकांचे मोर्चे काढले, आंदोलनं केली. शंभर वर्ष, पुढची शंभर वर्ष माझ्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. मी शेतकऱ्यांच्या विरोधी बोललेलो नाही. काही लोक राजकारण करतायत. अध्यक्ष महोदय, मला या सभागृहाला सांगायचंय, तेरा कोटी जनतेला सांगायचंय, माझ्या मृत्यूनंतर माझे हाड, माझे हाड सुद्धा म्हणतील, माझे हाड सुद्धा म्हणतील की मी शेतकरी आहे, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे.
चला, बसा, चला,
मी असं बोललेलो नाही. असं असलं तरी अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जर असं वाटत असेल, कुणाला जर असं वाटत असेल तर मी शेतकऱ्याची एक हजार वेळा माफी मागेल, एक हजार वेळा.
आपण खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. हा,
मला शेतकऱ्याची माफी मागायला काही लाज नाहीये, पण यांची माफी मागणार नाही. यांना राजकारण करायचंय. पिंपळाचं पान पडलं, पिंपळाचं पान पडलं, हे लोक म्हणतात पिंपळगाव जळालं, ह्यांना राजकारण करायचं.
खाली बसा, खाली बसा साहेब, खाली बसा, खाली बसा.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी शेतकऱ्यासाठी चाळीस वर्ष लढलो, पंचवीस वर्ष शेतकऱ्याने मला निवडून दिलेलं आहे.
चला, झालं झालं, चला.
दोन दोन हजार लोकांचे.
प्रवीण दटके दोनशे त्र्याण्णव, दोनशे त्र्याण्णव वरती चर्चा सुरू करूया.